परतूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी पाहणी केली आणि यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी त्याचबरोबर तहसीलदार यांना तात्काळ पंचनामा करण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत. अकरा मे रोजी परतूर तालुक्यातील वरफळ, मापेगाव, रायपूर, शिरसगाव यासह काही गावांना प्रचंड वादळाचा आणि पावसाचा फटका बसला. याच पार्श्वभूमीवर माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी रात्री वादळाची माहिती मिळताच जिल्हाधिकारी, आरडीसी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांना भ्रमणध्वनीवरून सूचना देत गावागावात सकाळीच यंत्रणा रवाना करण्याचे आदेश दिले होते. आज सकाळी स्वतः आमदार बबनराव लोणीकर यांनी वरफळ, रायपूर, शिरसगाव आदी गावांमध्ये जाऊन प्रत्यक्ष झालेल्या नुकसानीची पाहणी करत शासन स्तरावरून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री यांच्या माध्यमातून मदत मिळवून देणार असल्याचं सांगितलं. या पाहणी दौऱ्यादरम्यान आमदार लोणीकरांनी वरफळ येथील पडझड झालेली घरे, उद्ध्वस्त झालेली नेट शेड, जखमी झालेल्या नागरिकांची भेट घेऊन चौकशी केली. दरम्यान वरफळ येथील गावांतर्गत विजेचे बारा खांब पडले असून वरफळ येथे असलेल्या तेहतीस केव्ही उपकेंद्रामधील सात पोल पडल्यामुळे उपकेंद्रांवरती असलेल्या दहा गावांचा वीज पुरवठा खंडित झाला होता आणि या संदर्भात आमदार लोणीकर यांनी तात्काळ भूमिका घेत कार्यकारी अभियंता मठपती यांना घटनास्थळी येण्याच्या सूचना दिल्या आणि या भागातील वीज पुरवठा सुरळीत करण्याचे काम युद्ध पातळीवरती सुरू करण्यात आले. झालेल्या चक्रीवादळामुळे वरफळ गावातील अनेकांच्या घरावरची पत्रे देखील उडाली होती. अनेकांचे गोठे नष्ट झाले तर काही जणांच्या भिंती कोसळल्या. तर रायपूरमध्ये हीच परिस्थिती बघायला मिळाली. शेतकऱ्यांच्या शेतातील शेडनेट उडून गेले, काही घरांचे नुकसान त्या ठिकाणी झाले आणि त्याचबरोबर शिरसगाव येथे विजेचे तीन खांब कोसळले तर काही ठिकाणी पडझड झालेल्या सर्व नुकसानाची आमदार बबनराव लोणीकर यांनी स्वतः जातीने हजर राहून पाहणी करत उपस्थित अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या.
आपण आता शिरसगाव या शिवारामध्ये आहोत. अनिल इंदरराव जाधव यांचं शेत आहे. यांनी या शेतामध्ये शिमला मिरची लावलेली आहे आणि हातातोंडाशी आलेला जो घास आहे, म्हणजे याला फळं वगैरे लागली होती. खूप चक्रीवादळ झालं आणि चक्रीवादळामध्ये शिमला मिरचीचं जे काही हातातोंडाशी आलेला सगळा घास गेलेला आहे, मोठं नुकसान झालेलं आहे. इंदर बाप्पा यांनी इथं पाणी नव्हतं तर बाहेरून टाक्यानं टँकरनं पाणी आणून हे शिमला मिरची जतन केलेली आहे. या गावातल्या बऱ्याच शेतकऱ्यांचे शेडनेट तुटलेले आहेत, फळबाग गेलेला आहे, भाजीपाला गेलेला आहे. मोठ्या प्रमाणावर शिरसगाव शिवारातल्या लोकांचं नुकसान झाले. मला रात्री अकरा वाजता इथलच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी ही माहिती दिली. मी अकरा वाजता तहसीलदारांना फोन केला, गट विकास अधिकारी रोहनकर यांना फोन केला आणि त्यांनी सकाळी तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक हे सगळे अधिकारी पाठवले. सकाळपासून हे अधिकारी सोबत आहेत. उद्या तालुका कृषी अधिकारी आणि इतर डिपार्टमेंटचे अधिकारी येतील. आज याचे सगळे पंचनामे करणं किंवा याची नोंद घेणं आणि याची प्राथमिक माहिती, प्राथमिक अहवाल तहसीलदार मार्फत कलेक्टरला जाईल आणि कलेक्टरकडून शासनाला जाईल. दोन भाग असतात. चोवीस तासाच्या आत ही माहिती पाठवायची, ढोबळ माहिती पाठवायची, डिटेल पंचनामे करायचे आणि डिटेल पंचनाम्याच्या आधारे शासनाकडून यांना मदत मिळवून देण्यासाठी मी पुढाकार घेणार आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री यांना भेटून ही सगळी माहिती देऊ आणि या गावातल्या ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना सगळ्यांना मदत मिळवून देऊ.